चला आता आपण शेवटची जे जांभळे आहेत या वर्षाची ते आता आपण खाणार आहोत. सो मित्रांनो, ही माझी जीभ आहे ना निळी झालेली आहे, निळी. मेहनतीचं फळ जांभूळ हे आम्हाला भेटलेलं आहे. असं निसर्गामध्ये बिस्किट खायला खूप मजा येते. हवा खात आहेत जांभळीच्या झाडाखाली. आणि इकडचा निसर्ग आहे ना काहीतरी वेगळाच आहे. एकेकाली या शेतांमध्ये खूप असं पाणी असायचं, आता पाणीच नाही आहे, कारण आता उन्हाळा असल्यामुळे पाणी सगळं सुकलं आहे.
तिकडे गाव आहे पोसरी म्हणून. आणि हल्दी लग्नांचा सीझन पण आता संपलेला आहे. आता पावसाळा आलेला आहे आणि पावसाळ्यामध्ये ट्रेकिंगचा छंद लागलेला आहे पोरांना, पण काय पाऊसच नाही पडत, त्याच्यामुळे जरा वाट बघत आहात. चला आता आपण शेवटची जे जांभळे आहेत या वर्षाची ते आता आपण खाणार आहोत. हे आहे मोठं जांभळीचं झाड. हे बघा, एकच जांभूळ भेटलेलं आहे. बाकीचे जांभळे आहेत ना ते इकडे तिकडे आवारात पडलेले आहेत. बघा जांभळासाठी किती मेहनत चाललेली आहे. मेहनत केल्याशिवाय काहीच फळ भेटत नाही. आणि आम्ही आता जांभूळ काढण्यासाठी मेहनत करत आहोत आणि तेच आमच्यासाठी मोठं फळ आहे. बघा किती धडपड चाललेली आहे जांभळं काढण्यासाठी. आता आम्हाला फायनली खूप मेहनतीनंतर आम्हाला फळ भेटलेलं आहे. आले का नाही काय माहिती. सो मित्रांनो, मेहनतीचं फळ जांभूळ हे आम्हाला भेटलेलं आहे. खूप वरती होतं आणि असाच इथं मी बसलेलो आहे वरतीच, निसर्गाचा आस्वाद घेत, येणारी हवेचा आस्वाद घेत. आणि आजूबाजूचा परिसर आहे ना तो खूपच असा मस्त वाटतो. म्हणजे आजूबाजूला जी शेतं आहेत ना ती अशी हिरवीगार झालेली आहेत. आणि तिकडे त्या साईडला बकऱ्या आहेत, त्या चरत आहेत. या साईडला मस्त शेतं वगैरे आहेत. आणि इकडचा जो परिसर आहे ना खूप असा शांत आहे. आणि हा भला मोठा जांभळीचा झाड आहे इकडे.
आणि या जांभळीच्या झाडावरती खूप अशी जांभळं आहेत, पण ती खूप वरती आहेत, त्याच्यामुळे आम्ही जास्त वरती नाही गेलो. आमच्या हातात जेवढी येत होती तेवढी आम्ही येथून काढलेली आहेत. आणि आता मी खाली उतरणार आहे. खूपच बरं वाटलं इथे येऊन. इकडे हवा आहे ना ती खूपच जोरात येते आणि खूपच जोराने असं झाडसुद्धा हलतं. फायनली चला खाली जाऊयात. आणि सो मित्रांनो, ही माझी जीभ आहे ना निळी झालेली आहे, निळी. आणि निळी का झालेली आहे त्याचं कारण तुम्हाला सांगतो. जांभळं खाल्ली म्हणून निळी झालेली आहे.
क्या बोला तूने?
आम्ही आता खाली उतरतो. एवढे उंचावरती आहे मी, एवढी हाईट आहे. चाललो आहोत आमच्या घरी.
नाही तर बाकीच्या दिसते
आणि तिकडे बघू शकता की सूर्य पण खाली चाललेला आहे.
हा त्या काय दिसते का? ती एक पोरगी होती ना,
आणि आता खूप असं बोर होत आलेलं आहे, कारण जांभळं खाऊन इतकं कंटाळा आलेला आहे की आता घरी गेलो मस्त फ्रेश होणार आणि मग नंतर हा व्हिडिओ मी एडिट करणार आहे आणि मग नंतर तुम्हाला हा व्हिडिओ बघायला भेटणार आहे.
त्यांची चालाव घरी पण जातो. तो पण
सो मित्रांनो, चला जाऊयात आता घरी. हा व्हिडिओ मी इथे संपवणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला टिक्कन त्याची लाईक करा, बेल आयकन येते दाबा थोडा.
हा हा दाखल्या.
वेळाच झाला.
जे काय करायचं आहे करा, पण चॅनल नक्की सबस्क्राईब झालं पाहिजे.
आला किती इकडे तिथं का आला?
चला भेटूयात आता एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आपण इंजिनियरच आहे तिकडे नवीन.